नमस्कार, मी नंदू मांढरे. आपल्याला आज आपली जे हाईट जे वाढत नाही त्याच्याबद्दल आपल्याला तुम्हाला मी काही माहिती सांगणार आहे. तरी आजकालच्या युगामध्ये असं झालं आहे की मुलांची हाईट कमी आहे, मुला मुलींची सगळ्यांची हाईट कमी होत आहे. त्याच्या पाठीमागचं कारण का असं आहे की आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण आयरा, copper, protein, vitamin A, calcium हे आपल्या रोजच्या आहारामध्ये कमी झाल्यामुळे त्याच्यामुळं आपल्या आजकालच्या मुलांची व इतर सगळ्यांचीच हाईट कमी होत आहे. तर आपल्याला ह्या सगळे पदार्थ आपण एकावेळी एकत्र घेऊ शकत नाही, म्हणून आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपलं वजन, वेट, उंची वाढवण्यासाठी आपल्याला मी एक नुस्खा सांगत आहे. तर त्याचं एक आपण जर काटेकोर पालन जर केलं तर तुमची उंची 40 ते 50 दिवसामध्ये नक्कीच वाढेल, नक्कीच वाढेल, ही आपली गॅरंटी आहे. मी आज तुम्हाला योग फिटनेसच्या माध्यमातून तुम्हाला ह्या लोकांना सर्वांना सांगत आहे की उंची आपली 40 ते 50 दिवसामध्ये कशी वाढवायची. त्यासाठी तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या अनोशीपोटी काही न खाता एक ग्लास दूध घ्यायचं आहे. दूध ते की ते जे की दूध ते गाईचं असलं पाहिजे, कारण गाईच्या दुधामध्ये कॅल्शियम असतात. गाईच्या दूध ते कॅल्शियम आपल्या हाड वाढवण्याचं काम करतं आणि गाईच्या दुधामध्ये प्रोटीन आहे, जसं की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे प्रोटीन, म्हणून गाईचं दूध घ्यायचं आहे तुम्हाला. आणि एक चमच गूळ घ्यायचा आहे. गूळ म्हणजे जो की आपला देशी गूळ असेल तो घ्यायचा आहे. तर त्या गुळामध्ये आपल्याला गुळामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, कॉपर भेटणार आहे. जे कॉपर आणि आयरा हे तुमचं जे उंची वाढवण्यासाठी जो तुम्हाला इम्पॉर्टंट आहे ते भेटणार आहे. झालं असं आहे की आयरा आपल्याला कशामधून मिळते? जर आयरा अशी गोष्ट आहे की पहिल्याच्या जमान्यामध्ये लोखंडाचे कढई असायची, ती आता आजकाल कोण यूज करत नाही, स्टीलची किंवा ट्रान्झॅक्शनची हे करत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला सकाळी सकाळी अनुशापोटी तुम्हाला गूळ वगैरे घ्यायचं, गूळ आणि सकाळी तर तुम्हाला मी सांगत होतो, सकाळी तुम्हाला एक ग्लासभर दूध घ्यायचं आणि तो कोमट असावा दूध, आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर गूळ घ्यायचा आहे आणि तो गूळ आणि याच्यासोबत तुम्हाला त्याचं सेवन करायचं आहे. हे तुम्ही 40-50 दिवसामध्ये करा, 100% तुमची हाईट वाढणार. ही मुलगा मुलगी वय 30-35पर्यंत असणाऱ्या व्यक्तींना त्यांना जरी घेतले तर तुमच्या उंची नक्कीच वाढवण्यामध्ये योगदान करेल. हे आजचं तुम्हाला हे कसं वाटलं आणि हे तुम्ही यूज केल्याच्यानंतर तुम्हाला त्याचं 100% बेनिफिट भेटणार, ही माझी गॅरंटी आहे. आणि अनेक एक गोष्ट, जर गुळामध्ये जास्त गरमीचं प्रमाण आहे म्हणून तुम्हाला संध्याकाळी किंवा दुपारी किंवा दुपारच्या वेळी संध्याकाळी समजून जा, संध्याकाळी तुम्हाला एक वाटीभर दही घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं बॉडीचं तापमान वाढू नये म्हणून. तर हे तुम्ही योग्य रीतीने करताल याची मी अपेक्षा बाळगतो आणि 100% तुम्हाला याची गॅरंटी बेनिफिट भेटेल, हे आज मी तुम्हाला योग फिटनेसच्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.